शासनाकडून एक कोटी मिळालेत आणि उद्या काहीतरी घोषणा व्हायला पाहिजे असं बहुतेक सूत्रसंचालकांना कुसाळे सरांनी सांगितलं असेल. आजच्या कार्यक्रमाचा सत्कार मूर्ती आम्हा सगळ्यांचा अभिमान, स्वाभिमान, आपणा सगळ्यांना प्रचंड प्रेरणा देणारा आपला स्वप्नील आज दिवसभर गणपतीच्या मिरवणुकीत नाचावं, आपल्या एखाद्या घरातल्या वराडातल्या एखाद्या आपल्याच घरातल्या वरातीत नाचावं अशा पद्धतीचा आनंद अख्खे राधानगरीकर घेत आहेत आणि ते सगळंचे सगळं आपल्या सगळ्यांना मिळवून दिलं तो आपला स्वप्नील. मनापासून त्याचं अभिनंदन, मनापासून त्याला खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे त्याच्या आजीला सांगायला पाहिजे की आता घरात गेल्यानंतर पहिला त्याची दृष्टी काढायला पाहिजे. माणूस मगाशी बघितला मी त्याला, इतका देखणा वाटला. मुळात तो देखणा आहे, पण आज त्याचं यश इतकं आहे की त्या यशामुळे तो अजून देखणा दिसतोय. प्रचंड अशा पद्धतीचं यश मिळवलंय. त्या प्रचंड यशाबद्दल त्याचं कौतुक करावं, अभिनंदन करावं, अभिमान बाळगावा तेवढा कमी आहे. आणि तुझ्यापेक्षा सगळे अभिनंदनाचे सगळेचे सगळे फोन स्वीकारतोय. आम्ही सगळेजण म्हणतोय होय आमच्या मतदारसंघातला आहे. आता कुसाळे सरांचं वजन वाढलं, आता आम्ही सांगतोय आमचे मित्र आहेत ते, त्याचे वडील आमचे मित्र आहेत. बदल किती होतोय बघा. अलीकडच्या काळामध्ये माणसाच्या पाठीमागे यश मिळालं की बघता बघता त्या माणसाला सेलिब्रिटी झाल्यानंतर सगळ्या जगातला, सगळ्या भारतातला जे काय आयडॉल असतील त्यातला एक आपला स्वप्नील बनला. आणि त्या सगळ्याच्या पाठीमागे आपणा सगळ्यांचे, विशेषतः कांबळवाडीकरांचे कुसाळे सर आणि त्यांच्या सौभाग्यवतींचं जितकं प्रचंड प्रचंड अशा पद्धतीचं कष्ट आहे, त्या सगळ्या कष्टाला तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं साजेसं काम स्वप्नीलनं केलं. खरं म्हणजे हे सगळं कष्ट, हे सगळं यश बघितल्यानंतर निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इतकंच वाटतंय की एखाद्या स्वप्नीलच्या पाठीमागे एखादा कुसाळे सर असावा. कारण नेमबाजी हा छोट्या माणसांचा खेळ नाही. अभिनव बिंद्रा हजारो कोटीची प्रॉपर्टी असणारी माणसं, आमच्या स्वप्नीलची बंदूक कुठं आहे त्यालाच माहिती नसायची, बंदुकीच्या बरोबरच्या गोळ्या कुठं आहेत त्यालाच माहिती नसायचं. फक्त जिद्द एवढीच की जिंकायचं आणि पाठीमागे आशीर्वाद आई वडिलांचा इतकाच की आपल्या पोराला यशस्वी करायचं. हे एवढं यश घेऊन जाते. म्हणजे एका बाजूला स्वप्नीलचं अभिनंदन, स्वप्नील बरोबर त्याच्या आई वडिलांचं अभिनंदन. सगळ्यांनीच प्रेरणा घेतली पाहिजे एका बाजूला स्वप्नील सारखं बनण्याची, आणि सगळ्या आई वडिलांनी प्रेरणा घेतली पाहिजे आपल्या मुलांसाठी तेवढीच वेळ देण्याची आणि त्यांना यशस्वी करण्याची. हा कार्यक्रम एका वेगळ्या उंचीचा कार्यक्रम आहे. केवळ स्वप्नीलचं हे यश नाही तर आम्हा सगळ्यांना काही शिकणारा, आम्हा सगळ्यांना काही प्रेरणा देणारा. या सगळ्या कार्यक्रमाबद्दल तमाम सगळ्या कांबळवाडीकरांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आजचा दिवस डोळ्यात साठवावा असा आहे. सकाळपासून कोल्हापुरातला प्रचंड जल्लोष, कोल्हापुरातल्या जल्लोषामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, आज फक्त आणि फक्त भगवा तिरंगा लहरतोय. भारत माता की जय आणि स्वप्नील कुसाळे तुम आगे बढो एवढंच म्हटलं जातंय. आम्ही सगळेजण आमच्या सगळ्या राजकारणातल्या मिरवणुका काढतोय. कोणतरी I A S अधिकारी झाला की त्याची सुद्धा मिरवणूक निघते, पण त्याच्याही पलीकडे साता समुद्रा पार ऑलिम्पिक वीर आमचा स्वप्नील झालाय. हे सगळं आपल्या सगळ्यांच्यासाठी अभिमानाचं आहे. हेच यश आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. एका बाजूला स्वप्नील पुढच्या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार अठ्ठावीस ला गोल्ड मेडलिस्ट झालाच पाहिजे अशा पद्धतीची प्रेरणा आपण सगळेजण घेऊया.
आज एका बाजूला गावकऱ्यांचं, नातेवाईकांचं, आई वडिलांचं, प्रशिक्षकांचं आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड आता त्या सगळ्या लोकांचं त्याच्या पाठीमागं प्रेम, आशीर्वाद, ताकद होईल. अजून सुद्धा कुसाळे सर पहिल्या टप्प्यातनं पुढे आले नाही. सर, आता तुमचं काम पुढं फार पुढे गेलं. अहो, नीता अंबानी त्याचा वाढदिवस साजरा करायला, ज्या नीता अंबानींच्याकडे जगभरातले सगळे ऍक्टर, सगळ्या देशातले सगळेच्या सगळे क्रिकेटर, जगभरातले सगळे क्रिकेटर त्यांच्याकडे वेळ मागून जात असतात, त्या नीता अंबानी आमच्या स्वप्नीलचा वाढदिवस साजरा करायला या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब ज्या पद्धतीनं त्याला शुभेच्छा देते ते देते देत होते ते बघितल्यानंतर आम्हा सगळ्यांचा अभिमानानं ऊर भरून येत होता. आणि मुद्दा मी तुम्हाला सांगतो, ऑलिम्पिकची निवड झाली मोहनराव आणि दहा लाख रुपये मिळावेत ह्यासाठी आमचे कुसाळे सर आणि आम्ही प्रयत्न करत होतो. मला वाटते पाच दहा वेळा पत्र दिलं, धावपळ केली, सगळी सगळी धावपळ करत होतो. एखादं शिष्टमंडळ कांबळवाडीचं आलं की त्यातनं मागं थांबून त्याचं अर्जाचं काय झालं जरा तेवढं बघा असं सुद्धा कांबळवाडीचे कुसाळे सर म्हणायचे. निवड झाली, एका बाजूला स्वप्नीलनं पद मिळव पदक मिळवलं आणि मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला, तू जा स्वप्नील कुसाळेच्या घरी आणि त्याच्या वडिलांना मला फोन जोडून दे. मी म्हटलं साहेब, आम्ही त्यांना घेऊन तुमच्याकडेच येत होतो, नेहमीच आम्ही येत होतो, असू देत, पण आज त्यांना ऑलिम्पिकचं पद मिळवलं म्हणजे निश्चितपणानं आज कुसाळे सर आपल्या स्वप्नीलनं अप्रतिम अफलातून अशा पद्धतीचं जे काम केलंय ते आपल्या सर्वांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. पुढच्या टप्प्यामध्ये तो स्वप्नीलला निश्चितपणानं गोल्ड मेडलिस्ट होणारच आणि त्यांना व्हायलाच पाहिजे. आता त्याच्या पाठीमागे भारत सरकार आहे, आता कोणीच तिथं तुमच्या पाठीमागे थांबणार नाही, आम्हा सगळ्यांचा आयडॉल तू आहेस, त्यामुळे निश्चितपणाने तू यशस्वी होशील. पण मला आपणा सर्वांना सुद्धा विनंती करायची आहे, तुमच्या आणि आमच्या घरात सुद्धा असे अनेक स्वप्नील आहेत की ज्यांना ताकद दिली पाहिजे, शक्ती दिली पाहिजे, त्याच्या त्याच्या इच्छाशक्तीप्रमाणे त्याला त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये पुढे घेऊन गेलो पाहिजे, कारण या मुलांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आजचा दिवस मी कोल्हापुरात सुद्धा बघत होतो, अनेक क्रीडा रसिक वेगवेगळ्या, मग ते कुस्तीतले असतील, कबड्डीतले असतील, ॲथलेटिक्स असतील, सगळेच्या सगळे लोक याचा स्वप्नीलचा शुभेच्छा द्यायला थांबले होते. प्रत्येक जण त्याच्या हातात हात मिळवावा, सेल्फी घ्यावा अशा पद्धतीची भावना होती. आजचा दिवस कोल्हापूर जिल्ह्याच्या क्रीडा लोक क्रीडा प्रेमींच्यासाठी प्रचंड मोठा प्रेरणादायी दिवस आहे. प्रत्येक माणसाला आज असं वाटतंय की आपल्याही घरात स्वप्नील व्हावा. निश्चितपणे हा दिवस क्रीडा प्रेमींच्यासाठी आणि भविष्य काळातल्या आमच्या पिढीसाठी अत्यंत महत्वपूर्ण आहे. त्यामुळे निश्चित आजच्या स्वप्नीलच्या इतिहास आमच्या यशानं या कोल्हापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुद्धा भविष्य काळामध्ये आमच्याही घरात स्वप्नील घडावा यासाठीची धावपळ धडपड करणारी नवीन पिढी आणि त्यांचे पालक सुद्धा तयार होतील. आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं तो यश मिळवतोय ते भविष्य काळात यश मिळवत असताना त्याच्या पाठीमागे एका बाजूला शासन, महाराष्ट्र शासन, भारत सरकार सगळेच्या सगळे मागे असणार आहे, तेवढं ठामपणानं सांगतो. मनापासून त्याला शुभेच्छा देतो, त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. आम्हा सगळ्यांचा आज ऊर भरून आलाय. तमाम सगळ्या राधानगरीकरांचा, कोल्हापूरवासियांचा, महाराष्ट्रवासियांचा सुद्धा ऊर भरून आला. एवढं काम स्वप्नीलने केलंय आणि त्या कामाबद्दल त्याचं अभिनंदन करताना आम्ही सगळेजण सुद्धा तुझ्यापेक्षा खुश आहोत. कारण का तर तू तर यशस्वी झालास, पण तुझ्या यशामध्ये आम्हाला सगळ्यांना असं वाटतंय की त्या सगळ्या यशाचे आम्ही सगळेजण मानकरी आहोत. त्यामुळे मनापासून तमाम सगळ्या राधानगरी तालुक्याच्या वतीनं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मॅडमनी सांगितलं तसं आणि सरांनी सांगितलं तसं गोल्ड मेडलिस्ट होऊनच या ठिकाणी आपण सत्कार घेऊया अशा पद्धतीची अपेक्षा मात्र तुझ्याकडून करतो, कारण तुझ्याकडे कठोर परिश्रम करायची तयारी आहे आणि त्या सगळ्या कठोर परिश्रमाला आजचा सत्कार प्रचंड बळ देणार आहे. कारण जगात भारी आम्ही कोल्हापुरी अशा सगळ्या कोल्हापुरीने आज ज्या पद्धतीनं तुला प्रेरणा दिली त्या सगळ्या प्रेरणेला अतिशय साक्षी राहून आपण सगळ्यांचा पुन्हा एकदा या ऑलिम्पिकचं मेडल मिळवून आम्हा सर्वांना सुद्धा सन्मानित करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो.